bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 25. झोप लागली होती वाटतं. गाडी रस्त्याच्या कडेला थांबली होती. साहेब, ड्रायव्हर पुढं म्हणाला, आता पुढचे रस्ते मला माहीत नाहीत. तुम्ही सांगा कोणीकडे जायचं आणि कुठं कुठं वळायचं. नाहीतर सरळ GPS लावून द्या साहेब आणि झोपा खुशाल. त्याला काय माहिती मला झोप लागली नव्हती. रंगभूमीवरचा एक कलाकार कसा कसा आतल्या आत मिटत गेला आणि मिटता मिटता कसा संपून गेला. त्याच्या आयुष्याचं नाटक मी बघत होतो. ते त्याला कसं समजणार? त्याने आपला मोबाईल माझ्यासमोर धरला. त्याला GPS लावून देण्याआधी मनात आलं, बिचारा रात्रभर ड्रायव्हिंग करतोय. रात्री ड्रायव्हिंग करताना पहाटे झोप येते म्हणे, असं ऐकलं होतं. ते आठवून त्याला म्हणालो, GPS लावून देतो, तोवर तुम्ही चहा घेणार असाल तर घ्या. समोर कोपऱ्यावरची टपरी उघडी दिसते बघा, तिथे चहा मिळेल. चहाची गरज असावीच त्याला. तो खाली उतरून गेला. आता घरी फोन करून सांगावं की आपण सांगलीत आलोय म्हणून. घरातले उगाच काळजी करायला नकोत. माझा मोबाईल काढून आधी किती वाजले बघितलो. पहाटेचे 3 वाजले होते. यावेळी फोन करावा की करू नये असं मनात आलं तरी अधिक विचार न करता सुलूला फोन लावला. रिंग होता क्षणी तिने फोन उचलला. कानफाडीत मारल्यासारखी ती एकदम खेकसून म्हणाली, अजून किती वेळ लागणार आहे तुम्हाला यायला? येतोय, यायलाच लागलोय. कुठंपर्यंत आलाय तुम्ही? तुम्हाला कसली काळजीच नाही आहे, ती चिडून म्हणाली. इथं जीव चाललाय आमचा, तुम्हाला काय त्याचं? फोन सुद्धा केला नाही तुम्ही आधीमध्ये. माणसानं करायचं काय? एवढी चिडतेस कशाला? राजा गेलाचं सांगितल्याबरोबर रातोरात निघालोय मी. मी म्हणताच अंगावर फुतकारल्यासारखी ती म्हणाली, उपकार केलाय आमच्यावर, या लवकर. आलोच, सांगलीत आलोय, या मग लवकर. कदाचित राजाची बॉडी आली असेल म्हणूनच ही एवढी गडबड करून सारखी या लवकर या लवकर म्हणायला लागली आहे. खरं खोटं समजून घ्यावं म्हणून अधीरतेनं विचारलं, राजाची बॉडी आणली का?
ती येईल तेव्हा येईल, तुम्ही आधी या लवकर. काय झालं? मी घाबरलोच एकदम. आणखी कुणाला काय झालं की काय? मी हादरलोच. बाबा ठीक आहेत ना? तुम्ही या हो आधी, ती घाबरून म्हणाली. येतोय, पण तू सांग ना काय झालंय. वहिनी, वहिनी. तिचा आवाज थरथरत होता. तिला बोलायला येत नव्हतं. मी घाबरून विचारलो, वहिनीचं काय? सुलून हुंदका दिला. म्हणाली, वहिनी गेली. कशी? काय झालं? काय होणार? राजाचं समजल्यावर अटॅक आला, जागच्या जागीच गेल्या. सुलू आता रडतच होती. म्हणाली, या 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 लवकर, येताय ना? तिनं विचारलेल्या येताय नाचा अर्थ मला यावंसं वाटणार नाही हे तिला समजलं होतं. तरी म्हणालो, खरं सांगू, मला आता यावंसं वाटतच नाही. वहिनीसाठी येत होतो. आता वहिनीच गेली म्हटल्यावर कुणासाठी येऊ मी? आणि येऊन काय करू? मला हुंदके येत होते. मी रडत होतो. आता रडत बसू नका, या, ती म्हणाली. आईसाठी या, त्या फार त्रास करून घ्यायला लागल्या आहेत, लवकर या. आलो आलो. आईला सांभाळ, आधार दे, समजव तिला. आलोच मी, अर्ध्या पाऊण तासात येतो. GPS लावून सीटवर बसणाऱ्या ड्रायव्हरजवळ त्याचा मोबाईल देऊन म्हणालो, भाई जरा लवकर चला. काय झालं साहेब? काही नाही, चला तुम्ही. त्याने गाडी स्टार्ट केली. रस्ता रिकामा आहे, जरा फास्ट चला, मी म्हणालो. त्याने वेग वाढवला. सारखं वाटत होतं, कशासाठी चाललो आहोत आपण? कुणासाठी? जाऊन काय बघणार आहोत? वहिनीचा निष्प्राण देह आणि तिच्या शेजारी लेकाची, लाडक्या पोराची पांढऱ्या कापडात गुंडाळलेली गुंडाळी, हे बघायला निघालोय आपण. राजाचं तोंड दिसणार नाही, वहिनीचा चेहरा बघवणार नाही. जीव जाताना काय वाटलं असेल वहिनीला? आयुष्यभरात किती दुःख, किती अपमान, किती घुसमट सहन केली. राजासाठी जीव तुटला तिचा, जीव झुरणीला लागला, पण उपयोग काय झाला?
दादाला जरासुद्धा फाजर फुटला नाही. आणि राजा आत्महत्या करताना कुणाचा विचार आला असेल त्याच्या मनात? कोण दिसला असेल समोर? आपल्यासाठी झुरणारी आपली आई, सोडून गेलेली मैत्रीण. काका काका कुणासाठी जगू मी, कोण आहे माझं, असं विचारून आपला काका तरी आपल्याला काही मदत करेल का अशा अपेक्षेने माझ्याकडे पाहणाऱ्या त्याला माझा चेहरा तर आठवला नसेल. त्याचवेळी मनात आलं, नाही नाही, यापैकी कुणाचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर आला नसेल. त्याच्यासमोर दादाचा म्हणजे त्याच्या बापाचा चेहरा आला असेल. त्याला हिनवणारा, त्याच्या नाटकांची कुचेष्टा करणारा, आयतं खायला मिळतंय म्हणून सुचतायत ही थेरं म्हणून तरण्या पोराला मारहाण करणाऱ्या निष्ठुर बापाचा चेहरा आला असेल समोर. आणि आत्महत्या करण्याचं सामर्थ्य त्यांना एकवटलं असेल. मग आईचा चेहरा समोर आला असता तर त्याने आपला विचार बदलला असता, हातातली दोरी फेकून दिली असती. राजा राजा काय केलंस हे? मला दादाचा भयंकर राग आला. दादासाठी कशाला जायचं? तो आता रडेल, भेकेल, कदाचित त्याला पश्चाताप सुद्धा होईल. पण त्याचा काय उपयोग आता? वाटलं गावी जाऊच नाही, परत फिरावं. साहेब गाव आलं. गाडी थांबून ड्रायव्हर म्हणाला. मी दचकलोच. गाव आलं सुद्धा. सांगली सोडल्यानंतर जयसिंगपूर, शिरोळ, वाडी, कुरुंदवाड कधी आलं कधी गेलं समजलं सुद्धा नाही. सगळी गावं ओलांडून गाडी गावात आली होती. चांगलंच उजडायला आलं होतं. रात्र संपली होती. चराचरात प्रकाश पसरत चालला होता. पण आमच्या घरची रात्र सुरू झाली होती. काळोख दाट अधिक गडद होत चालला होता. या अंधारानं घराला गिळून तर टाकलं नसेल? घर घर राहिलं असेल का? ज्या घरात वहिनी नाही, राजा नाही, ते घर कसलं? साहेब कुणीकडे जायचं? ड्रायव्हरनं विचारलं. असंच पुढे चल आणि डावीकडे वळ. माझं चित्त थाऱ्यावर नव्हतं. पोटात एक मोठा गोळा उठला होता. डोकं बधिरलं होतं. मारुती मंदिराला वळसा घालून गाडी पुढे आली. आता उजवीकडे चल, मी म्हणालो. गाडी उजव्या दिशेला वळली, पण रस्त्यावर माणसंच माणसं. गाडी पुढे जायला रस्ताच नव्हता.
थांबव इथंच. गाडी थांबली. मी खाली उतरलो. आमच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर लोकांची रीघ लागली होती. लोक भराभरा जात होते. लहान मोठे म्हातारे सगळ्यांनाच पोचवायची जणू घाई झाली होती. राजाची डेड बॉडी पण आणली की काय? मला काही समजेनासं झालं. पायातली शक्ती जणू नष्ट झाली होती. पाय उचलत नव्हते. पायाला थरथर सुटली होती. जीव घाबरला होता. काय बघायला लागणार आता? राजा वहिनी दोघच की आणखी कुणाचा बळी गेला? म्हातारे बाबा आई व्यवस्थित असतील ना, की त्यांनाही काही? म्हणून तर लोकांची एवढी रीग लागली नसेल. मला रडायला आलं. डोळे गळायला लागले. काही समजेच ना, पुढचं काही दिसेना. मी खाली बसलो रस्त्यावर धुळीत. माझ्या आजूबाजूनी लोक जातच होते. माझी कुणालाच पडली नव्हती. साहेब साहेब म्हणून ड्रायव्हर माझ्याजवळ आला. तो घाबरला होता. पाणी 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 आणा कोणीतरी, तो म्हणाला. आता लोक आमच्या भोवती जमायला लागले. कुणीतरी पाणी आणून ड्रायव्हरजवळ दिलं. घ्या साहेब, पाणी प्या, पाणी प्या थोडं, म्हणून त्यानं मला पाणी पाजवलं. आणि अनंता, ओळखीचा आवाज आला. मी बघितलं मान वर करून तर सुतार सर. त्याने हात धरून उठवलं, रस्त्याच्या कडेला नेऊन बसवलं. गाडी भाड्याची आणली आहेस ना? त्याने विचारलं. मी मान हलवली. ड्रायव्हरकडे पाहून म्हणालो, याची गाडी आहे. किती भाडं द्यायचं भाऊ? त्याने ड्रायव्हरला विचारलं आणि मला म्हणाले, मी देतो भाडं, म्हणून त्यांनी खिशात हात घातला. नाही सर, देतो मी. कसा बसा म्हणालो खरं, पण माझ्या खिशात पैसे कुठं होते? मी तसा चुपचाप बसून राहिलो. असू दे, पैशाचं नंतर बघू, तू काळजी करू नकोस, म्हणून त्याने ड्रायव्हरला गाडीचं भाडं दिलं. साहेब काळजी घ्या स्वतःची, म्हणून ड्रायव्हर गेला. कुणाचा कोण तो, पण किती काळजी केली त्यानं. रात्रभरच्या प्रवासात जेवू खाऊ घातलं. अरे त्याला जेवणाचे पैसेच दिले नाहीत, द्यायला हवे होते. तशातही मनात आलं, गरीब बिचारा, त्याला आपल्या जेवणाचा भुर्दंड कशाला. चल अनंता, सर म्हणाले.
हे जाधवाचं घर, थोडा वेळ आत बसूया. थोडा स्थिर झालास की जाऊया मग. नको, ठीक आहे, मी जातो. मी म्हणताच चल बरोबर येतो मी म्हणून सर माझ्याबरोबर घरापर्यंत आले. माझा हात धरून त्यांनी मला आधार दिला होता म्हणून बरं, नाही तर घरापर्यंत जाता आला असतं की पुन्हा रस्त्यावर बसलो असतो कुणास ठाऊक. सर माझ्याबरोबर मला धरून चालत होते, म्हणूनच पाय ओढत का होईना मला चालायला येत होतं. घरासमोर गर्दी मावत नव्हती. शववाहिका उभी होती. याचा अर्थ राजाची बॉडी आणली होती. राजा, राजा! माझे ओठ पुटपुटायला लागले, पाय लटपटायला लागले, हुंदके आवरेनासे झाले. वहिनी, वहिनी! वहिनीला राजा दिसणार नाही, राजा आईला पाहू शकणार नाही. काय हे, काय झालं, असं का झालं, असं म्हणत मी रडायला लागलो. आवर आवर स्वतःला, सर म्हणत होते. झाल्या गोष्टीला आता काय करणार? बॉडी नुकतीच आणली असावी, नाहीतर शववाहिका या गर्दीत कशाला थांबली असती. आम्ही घराच्या दारात पोहोचेपर्यंत शववाहिका रिव्हर्स घेत होती. मागे मागे येताना गर्दी आपोआप बाजूला व्हायला लागली. पाण्यातली नाव पुढं जाताच मागे विभागलेलं पाणी पुन्हा पाण्यात मिसळून एक व्हावं तशी गर्दी शववाहिकेनं विभागल्यानंतर पुन्हा एक झाली. आम्ही दारातून आत गेलो. आत एवढी गर्दी की पुढं जाता येत नव्हतं. वाट सोडा, वाट सोडा, बाजूला व्हा, कोणीतरी म्हणालं. अंतू काका आल्यात, बाजूला व्हा. तरी लोक बाजूला होत नव्हते. गर्दी बाजूला सारत सरांनी मला आत आणलं. वहिनी आणि राजा दोघांचे निर्जीव देह शेजारी शेजारी. मला एकदम गरगरलंच. पुढचं काही दिसलंच नाही. काही काही समजलं नाही. माहीत नाही अचानक काय झालं. जाग आली, डोळे उघडले. बघतो तर मी आमच्या घरात झोपलो होतो. क्षणभर समजेच ना आपण इथं कसे. आपण तर भिल्लाच्या वाडीत होतो, स्टँडवर बसलो होतो आणि आता आता घरात कसे आहे? हा काय चमत्कार आहे? आपण स्वप्नात तर नाही आहोत ना? शंकाच आली. इकडे तिकडे नजर फिरवली तर सुलू माझ्या डोकीजवळ बसली होती. यश पायाजवळ बसला होता. नंदा त्याच्या शेजारी उभी होती. सगळेच गंभीर. मी दचकलो. काय झालं? उठून बसण्यासाठी मी एकदम हालचाल केली तर यश म्हणाला, बाबा उठू नका, झोपा, विश्रांतीची गरज आहे तुम्हाला. मला काय झाले? काही नाही म्हणून मी उठून बसलो.
तुम्ही सगळे इथं इथं असे का बसलाय? मी विचारलो. काय झालंय मला? आणि आणि उठू का देत नाही आहात? समोर खुर्चीवर आई बाबा बसले होते. फार काळजी दिसत होते. ती फक्त काळजी नव्हती, तर चेहरे खूप भकास दिसत होते. काय झालं बाबा, असे का दिसताय सगळे? अरे आपला राजा. बाबांना पुढं बोलवेच ना. नका सांगू. आईनं त्यांना पुढं बोलू दिलं नाही. म्हणाली, आधीच धक्का बसलाय त्याला, सावरू दे आधीच. तशी नंदा म्हणाली, नाही नाही, सांगा त्यांना, समजू दे, म्हणजे रडतील ते, नाहीतर शॉकच बसेल. आणि नको, सांगा, सांगितलंच पाहिजे. काय झालं, काय लपवताय माझ्यापासून? मी विचारताच, आपल्या राजानं गळफास लावून घेतला, गेला तो आपल्याला सोडून. आई रडायलाच लागली आणि त्या क्षणी सगळं आठवलं. आपण भिल्लाच्या वाडीतून भाड्याच्या गाडीतून इथंपर्यंत आलो ते सुलून राजाबद्दल सांगितलं म्हणूनच. अर्ध्या वाटेवर हेही समजलं की वहिनीही हार्ट अटॅकने गेली. गावात आल्यानंतर सरांनी आपल्याला धरून रस्त्यावरच्या गर्दीतून घरात आणलं. समोर वहिनी आणि राजाची डेड बॉडी. पुढचं काही समजलंच नाही. याचा अर्थ आपण बेशुद्ध झालो, आपलं भान हरपलं आणि मला इकडे घरात आणून झोपवलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.